सोबत आम्ही भावांतर योजना आणतो आहोत. म्हणजे हमी भावापेक्षा जर कमी भावामध्ये मार्केटची खरेदी सुरू झाली तर हमी भावाने खरेदी तर करूच, पण ज्या ठिकाणी हमी भावाने खरेदी होणार नाही त्या ठिकाणी भावांतर योजना राबवून जो काही मधला डिफरन्स आहे तो थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि हे आम्ही मागच्या वर्षी देखील करून दाखवलं. आपल्याला कल्पना आहे की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमुळे कापूस आणि सोयाबीनचे भाव पडल्यानंतर आम्ही लोकसभेपूर्वी निर्णय घेतला होता की भावांतर योजनेतनं आम्ही पैसे देऊ. आचारसंहिता संपल्याबरोबर ते पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही दिले आहेत.
शपथविधीनंतर फडणवीसांचा पहिला निर्णय. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन कापूस अनुदानचं वाटप पुन्हा एकदा त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. यासाठी खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी bhvantar Yojana राबवली गेली होती, ज्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली होती. जवळजवळ चोवीसशे कोटी रुपयांचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेलं होतं, पण जे काही सामायिक क्षेत्र असलेले शेतकरी आहेत ते यापासून त्या ठिकाणी वंचित होते. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या सातबारावरती ई पीक पाहणीची नोंद नव्हती या शेतकऱ्यांना देखील अनुदानापासून त्या ठिकाणी वंचित ठेवण्यात आलेलं होतं आणि त्यासाठीचा एक जी आर सुद्धा त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला होता. परंतु दरम्यानच्या काळात ज्या काही विधानसभेच्या निवडणुका होत्या त्या निवडणुकांमुळे ही प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्णपणे ठप्प झाली होती आणि आता आनंदाची बातमी अशी आहे की हीच प्रक्रिया त्या ठिकाणी पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंद आहे मात्र ई पीक पाहणीच्या यादीमध्ये त्यांचं नाव नाही आलं, म्हणजे अशा शेतकऱ्यांची माहिती आता तलाट्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी गोळा केली जाणार आहे आणि ही जी माहिती आहे ती तालुकाचे जे काही कृषी अधिकारी असतील किंवा कृषी सहाय्यक असेल यांच्यामार्फत ॲग्रीडीबीटीचं जे काही आपलं पोर्टल आहे, जे शासनाच्या माध्यमातून दरम्यानच्या काळामध्ये ते पोर्टल त्या ठिकाणी काढण्यात आलं होतं आणि त्या पोर्टलवरती या ठिकाणी ती जी काही माहिती आहे ती त्या ठिकाणी अपलोड केली जाणार आहे. तर मित्रांनो, याचबरोबर जे काही वनपट्टाधारक शेतकरी जे आहेत ते या शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा देण्यासाठी एक निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये वनपट्टाधारक शेतकरी त्याचे नाव, त्याच्या नावावरती किती एकर त्या ठिकाणी सोयाबीन किंवा कापूस होतं दोन हजार तेवीस साली याची माहितीसुद्धा त्या ठिकाणी संकलित करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे आणि ही सुद्धा माहिती त्या ठिकाणी ॲग्रीडीबीटीच्या पोर्टलवर त्या ठिकाणी अपलोड केली जाणार आहे. आता ही जी सगळी माहिती ती तेरा तेरा डिसेंबरपर्यंत त्या ठिकाणी संकलित करून त्या ठिकाणी अपलोड करण्याचे निर्देश त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. त्यामुळे जे लाभार्थी असतील त्यांना पाच हजार रुपये मिळण्याचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा झालेला आहे. जे शेतकरी अजूनसुद्धा त्या ठिकाणी सामायिक क्षेत्रामधील शेतकरी असतील किंवा ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंद नव्हती किंवा ज्यांचं नाव ई पीक पाहणीच्या यादीमध्ये आलेलं नव्हतं, आता ह्या शेतकऱ्यांना सुद्धा पाच हजार रुपयाचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. उशीर का होईना पण ही प्रक्रिया त्या ठिकाणी आता सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं ह्या प्रक्रियेचा तुम्ही त्या ठिकाणी लाभ घ्या. तुमचे जे काही तालुका कृषी अधिकारी असतील किंवा कृषी सहाय्यक असतील त्यांच्या त्या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला जर असेल तर लाईक करा, तुमच्या प्रत्येक मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा जेणेकरून त्यांनाही त्या ठिकाणी माहिती होईल. अधिक माहितीसाठी तुमचे जे काही कृषी अधिकारी असेल किंवा कृषी सहाय्यक असेल त्यांच्या संपर्कामध्ये राहा.
चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात न पुढच्या नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.